जमलेल्या काका काकूंना, मामा मावशांना नमस्कार. अरे, इथे तर खूप सारे आजी आजोबा जमलेत, त्यांनाही नमस्कार. माझं नाव श्रणांक आहे आणि मी काही शब्द माझ्या सुपर हिरो आजोबाबद्दल बोलणार आहे. आ- माझे आजोबा माझे सुपर हिरो आहेत आणि इतर लोकांच्या सुपर हिरोला कॅप आणि मास्क लागतो, पण माझ्या सुपर हिरोला लागतो एक साधा शर्ट, एक डायरी, पेन आणि एक हास्य. माझे आजोबा माझे सुपर हिरो आहेत आणि तुम्हाला ऐकून हेवा वाटेल, पण सांगतो, माझ्याकडे एक नाही तर दोन दोन सुपर हिरो आहेत. एक आमचे बाबा आणि एक आमचे बापू बाबा. ते आमचे घराचे गाईड आणि आमच्या मनाचे गाईड आणि आमच्या मनाचे गाईड आहेत. मी जन्मलो त्या क्षणापासून किंबहुना जन्मा आधीपासून आजोबांनी माझी काळजी घेतली. जणू ते माझे लहानपणाचे पहिले मित्र, शिक्षक आणि सुपर हिरोज. आयुष्याची चढ उतार पचवून आनंदाने जगणारे माझे आजोबा आता रिटायर झालेत, म्हणजे ते माझ्यासोबत जास्त वेळ घालवणार. मी ठरवलं आहे, मी त्यांना मोबाईलमधले गेम शिकवणार आणि ते मला जीवनातला गेम जिंकायला शिकवतील. आजोबा, माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे आणि मी आणि तुमची प्रेम, तुमची साथ हीच माझ्यासाठी खूप मोठी गिफ्ट आहे. आपण दोघं मिळून खूप धमाल करूया. धन्यवाद.